श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. हे बघा, या बांगडीचा वापर करून आपण खूप सुंदर असा गोट तयार करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याला गोट बनवण्यासाठी हा फेविकॉल लागणार आहे. त्यानंतरनं आपण हे गोल्डन कुंदन घेणार आहोत आणि गोल्डन टिकली घेणार आहोत. याचा वापर करून आपण खूप सुंदर अशी बांगडी तयार करायची आहे. एक गोट मस्त आपण आज तयार करूया. हे बघा, या पद्धतीने अशा चार चार टिकल्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हा सिल्क थ्रेड आहे, याचा वापर करून चला आपण बांगडी तयार करूया. हे बघा, एका वहीला आपण दोऱ्याचे तीस ते चाळीस वेढे गुंडाळून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने आपण हे धागे व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला गोट तयार कराय करून दाखवणार आहे. तुम्हाला ही डिझाईन नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्या आपण फेकून देतो, त्या फेकून न देता त्याचा आपण असा वापर करूया. खूप सुंदर सुंदर गोट तयार करूया. हे बघा, हे आपण धागे गुंडाळलेले आहेत, ते आपण कट करून घ्यायचे व त्याला फेविकॉल चिटकवून घ्यायचा, म्हणजे आपले धागे पांगत नाहीत. आपल्याला बांगडीला आपण ज्यावेळेस गुंडाळतो त्यावेळेस ते व्यवस्थित असे गुंडाळता येतात. हे बघा, याला आपण फेविकॉल लावून घ्यायचा, म्हणजे ते धागे व्यवस्थित असे आपल्याला गुंडाळता येतात. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बांगडी तयार करून दाखवत आहे. आपण हे जे धागे घेतलेले आहेत हे या बांगडीला गुंडाळून घेऊया. हे बघा, आपण हे धागे एकदम व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे, म्हणजे बांगडीची फिनिशिंग ही खूप छान येते आणि बांगडी दिसायलाही खूप छान दिसते. मी हा जांभळ्या कलरचा दोरा घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीचा तुम्ही दोरा घेऊ शकता. या दोऱ्याला सिल्क थ्रेड किंवा गोंड्यांचा दोरा असं म्हणतात. हा दोरा आपण आरीवर्कसाठी सुद्धा वापरतो, साड्यांना गोंडे बसवण्यासाठी सुद्धा याचा वापर करतो. हे बघा, या पद्धतीने आपण एकसारखा हा धागा संपूर्ण बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, सपोर्ट करा चॅनलला. हे बघा, या पद्धतीने हा धागा आपण एकसारखा गुंडाळून घ्यायचा आहे.
व फेविकॉलनी चिटकवून घ्यायचा. फेविकॉल आपण इथे जास्त वापरायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो वाळल्यानंतर न दिसत नाही, त्यामुळे फेविकॉल हा जास्त वापरायचा. हे बघा, या पद्धतीने आपण संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून घेतलेला आहे. आपण आता याला डिझाईन करणार आहोत. आपण फेविकॉल लावून याला डिझाईन करायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती पंधरा ते वीस प्रकारचे गोटी गोटची डिझाईन दाखवलेली आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा व चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, या पद्धतीने आपण ह्या गोल्डन टिकल्या व गोल्डन कुंदन इथे चिटकवून घेतलेले आहेत. आपण थोडे थोडे अंतर ठेवून चार जागी असे हे टिकल्या व कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली बांगडीची डिझाईन ही खूप छान दिसणार आहे. हे बघा, या पद्धतीने एकदम व्यवस्थित असे आपण चिटकवून घ्यायचे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हा गोट तयार करून दाखवलेला आहे. आपल्या चॅनलवरती मी साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ बघा. आवडले तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, या पद्धतीने आपण अशी ही टिकली व कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज हा गोट मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपण अजून एक ठिकाणी हे चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बांगडी ही व्यवस्थितच दिसणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, इथे आपण आता टिकली चिटकवून घेऊया व त्यानंतरनं गोल्डन कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने हा आपला गोट तयार झालेला आहे. हे बघा, या पद्धतीने हा गोट आजचा आपला तयार झालेला आहे. ही गोटची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.